आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील बोगस शिक्षक भरती करणाऱ्या संस्था चालकावर गुन्हे दाखल होणार. नागपूर बोगस शिक्षक भरतीची यादी जाहीर 19 मे 2025. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. बीड जिल्ह्यातील बिलाल उर्दू शाळा प्रकरण ऐकून शिक्षण सचिवालयाच्या डोक्याला लावला हात, लवकरच कारवाईचे आश्वासन. बीड जिल्ह्यात 300पेक्षा जास्त उर्दू आणि मराठी माध्यममध्ये बोगस शिक्षक भरती लवकरच यादी जाहीर करणार. राज्यात शिक्षक भरतीचा मोठा घोटाळा समोर आला असून नागपूरमध्ये ज्या ज्या संस्थेने दोघं शिक्षक भरती केली आहे त्याची यादी जाहीर झाली असून लवकरच बीड जिल्ह्यात झालेली बोगस शिक्षक भरतीचे प्रकरण ही राज्यात गाजणार असून बीड जिल्ह्यात ज्या उर्दू आणि मराठी माध्यमाच्या शाळांनी बोगस शिक्षक भरती केली आहे त्याची यादी संघर्ष हाती लागली असून काल आमची टीमने मंत्रालयाच्या द्वारा केले असता शिक्षण सचिवालयाने बीडची नामवंत उर्दू शिक्षण संस्था बिलाल उर्दू प्राथमिक शाळा गेवराई प्रकरणात माहिती मिळताच डोक्याला हात लावला आहे. या प्रकरणात लवकरच त्यांनी कागदपत्राची शहानिशा करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. कारण की आमची टीमने गेवराईची उर्दू बिलाल प्राथमिक शाळा प्रकरणात सर्व कागदी पुरावे सादर केले असून शिक्षण सचिवालयाने या प्रकरणात बीडचे शिक्षण विभाग यांच्यावर प्रचंड नाराजी व्यक्त करत इतर मुद्द्याबाबत ही सकारात्मक चर्चा केली आहे. बीडमध्ये झालेली बोगस शिक्षक भरती स्थलांतर प्रकरणात सचिवालयाकडून युद्ध पातळीवर चौकशी केली जात आहे आणि जून महिन्यात मोठ्या प्रमाणात शिक्षण विभाग बीड जिल्ह्यात कारवाई करणार आहेत. दैनिक संघर्ष शिष्टमंडळाशी चर्चा करताना मंत्रालयाचे संबंधित अधिकाऱ्यांनी इंग्रजी शाळेवर ही आपली नाराजी व्यक्त करत त्यांनी सांगितले की अनेक इंग्रजी शाळांनी आपल्या आधार कार्डचे उपयोग उर्दू माध्यमांची आपल्या शाळेसाठी केल्याचे समोर आले आहे. त्यांनी याबाबत आम्हाला काही सूचना केल्या असून त्यावर आमची टीमने कार्य सुरू केले असून लवकरच ह्यांचा भांडा पुढे सुद्धा होणार आहे. नागपूर येथील शिक्षक भरती प्रकरणात ज्या ज्या शाळांचा समावेश आहे त्या त्या संस्था चालकावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यात प्रकरणाचा तपास लवकरच SITकडे जाणार असून त्यानंतर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. ह्या सगळ्यानंतर मराठवाडा आणि विशेषतः बीड जिल्ह्यातील संस्था चालकावर देखील गंडांतर येणार आहे. 2014पासून ज्या शाळांनी शिक्षकांच्या खोट्या नियुक्त्या केल्या, गैरमार्गाने शालार्थ ID तयार केल्या, अशा शाळांचा तपास शिक्षण आयुक्त स्तरावर सुरू आहे. आयुक्तांनी या संदर्भात तपासाची एक यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये असणाऱ्या शाळांचे प्रस्ताव तपासले जात आहे, तसेच त्यांचे शालार्थ ID ही तपासले जात आहे.
बीड जिल्ह्यामध्ये बीड, अंबाजोगाई, माजलगाव, गेवराई, पटण, लातूर, उदगीर, नांदेड अशा अनेक ठिकाणी संस्थेची जाळी उभारलेल्या मोठ्या संस्थेतील अनेक शिक्षकांची नियुक्ती देखील 2012 ते 2019 या काळात झालेली आहे. तसेच बीड शहरापुरत्याच मर्यादित असलेल्या काही संस्थांमध्ये देखील नातेवाईक, जातीचे जवळचे यांना नोकऱ्या देण्यात आल्या आहेत. या सगळ्यांची चौकशी सुरू झाली आहे. याचा मास्टर माइंड असणारा नाना असो की अण्णा यांची देखील चौकशी होणार आहे. त्यामुळे त्यांचे धाबे दणाणले आहेत. या महाशयांनी ज्यांचे ज्यांचे इसार घेतले आहेत ते सगळे सध्या काम करून देण्यासाठी किंवा पैसे परत घेण्यासाठी चकरा मारू लागले आहेत. या यादीमध्ये अनेक राजकीय वर्तुळातील नेत्यांचा शाळा आहे. तसेच परिवारातीलही अनेक शाळांची नावे आहेत. ज्या शाळांचे प्रस्ताव गैरमार्गाने तयार करण्यात आले अशा 152 शाळा आहेत. यातील अनेक शाळांचे 10 ते 15 प्रस्ताव आहेत. काही शाळांची प्रस्तावाची संख्या ही 20 ते 25च्या घरात आहे. त्यामुळे शाळांचे प्रस्ताव मान्य करणारे आणि शाळा तायडी करणाऱ्यावर मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. यादी पाहूया. शाळांची यादी खालीलप्रमाणे आहे. एक अनुक्रमापासून पूर्ण यादी आपण पाहत आहोत. 37 नंबर असं एकूण आपण नाव शाळेची यादीचे नाव पाहत आहोत. बोगस भरतीबाबत 94पर्यंत नाव बघितलेले आहे. 95पासून यादी क्रमांक सुद्धा हे बोगस शिक्षक भरती प्रकरणात लवकरच कारवाई. शाळेची यादी, बोगस शिक्षक भरती शाळेची यादी 134 उरलेल्या इकडे शाळेची यादी 135 असे एकूण 152 शाळेची यादी. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचे जे बटन आहे सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.